व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, रडारड सुरू झालेली आहे. म्हणजे ते एक स्लोगन होतं बघा, उठा उठा पहाट झाली, दिवाळी आली दिवाळी आली वगैरे वगैरे वगैरे. तसं चला चला निवडणूक झाली, रडारड करायची वेळ आली. आणि अपेक्षेनुसार विरोधकांनी पुन्हा एकदा रडारड करायला सुरुवात केलेली आहे. raj thackeray यांनी तर पराभवाच्या 48 तास अगोदरच EVM वर शंका घ्यायला सुरुवात केलेली होती, हे पाडू नावाचं यंत्र काढलंय वगैरे वगैरे वगैरे. तर त्याच्यावर ना सोशल मीडियामध्ये खूप मजेशीर काही कॉमेंट्स आलेले आहेत की पाडू म्हणजे काय, तर तुम्हाला पाडायचं आहे म्हणून ते यंत्र आणण्यात आलेलं आहे. बरं, आता परत एकदा हे सगळे विरोधक आरोप करणार आहेत की भाजपने सेटिंग केली, भाजपने सेटिंग केली. कारण 29 पैकी 22 महानगरपालिकांमध्ये भारतीय जनता पक्षाचा महापौर बसणार आहे. अनपेक्षितरित्या मुंबईमध्ये सुद्धा ठाकरेंना जोरदार दडका बसलेला आहे. मनसेचे काहीतरी 9 जण आहेत आणि यांचे समथिंग काहीतरी 57 जण आहेत उद्धव ठाकरेंचे. म्हणजे दोघांचे मिळून यांना 100 सुद्धा गाठता आलेली नाहीये. आणि मग आता नवनवीन आरोप सुरू झालेले आहेत. विरोधकही बोलत आहेत, raj thackeray पण बोललेले आहेत की ती शाई न वापरता मार्कर का वापरलं म्हणे यावेळेस, ठीक आहे, आणि ते मार्कर पुसलं जातं आणि दुबार मतदान होतंय म्हणे. बरं, मनसेनं आपले कार्यकर्ते पोलिंग बूथच्या बाहेर बसवलेले होते की दुबार मतदान होऊ नये म्हणून. आता ह्या मार्कर वापरण्याची जी घटना घडलेली आहे किंवा ही जी पद्धत आहे याचं स्पष्टीकरण निवडणूक आयोगाने आधीच दिलेलं आहे, सगळ्या पक्षांना सांगितलं. मग तेव्हा ऑब्जेक्शन का नाही घेता आलं यांना? तेव्हा हे काहीच बोलले नाही. मात्र आता जेव्हा पराभव झाला, दारुण पराभव झालेला आहे, तेव्हा आता रडारड सुरू झालेली आहे. आणि याच मार्कर प्रकरणावर देवेंद्र फडणवीस यांनी खूप वस्तुनिष्ठ असं उत्तर दिलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याकडूनच आपण ऐकणार आहोत की फडणवीस नेमकं काय बोललेले आहे. मात्र त्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर कळकळीचं आवाहन आहे मित्रांनो, आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे आपण रुग्ण सेवा करत असतो, गोमातेची सेवा करत असतो, लहान मुलांच्या शिक्षणाची सोय करत असतो, त्यांचं दप्तर, पाटी, पुस्तक, गणवेश अशा सगळ्या वस्तू त्यांना आपण पुरवत असतो. आपण 19 विद्यार्थी दत्तक घेतलेले आहे. यानंतर जे शेतकरी हालाखीच्या परिस्थितीत आहे, जो बळीराजा जगाला पोचतो. त्याच्या घरात अडचण आहे, त्या अडचणी सोडवण्याचं काम आपल्या परिवारातर्फे सातत्यानं सुरू आहे. मात्र यंत्रणा कमी पडत आहे, निधी कमी पडत आहे, म्हणून कळकळीचं आवाहन आहे मित्रांनो, दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं, जो सहकार्य निधी गोमातेसाठी, त्या रुग्णांसाठी, त्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि त्या शेतकऱ्यांसाठी द्यावा वाटतोय तो अवश्य द्या. आणि ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट न विसरता न चुकता आमच्या व्हॉट्सअपवर नक्की पाठवा, म्हणजे त्याची रीतसर पावती बनवून आम्हाला तुम्हाला देता येईल. आपलं एकमेव चॅनल आहे, आपला एकमेव परिवार आहे जो निधी घेतल्यानंतर रीतसर पावती देतो, because we are a registered संस्था. तेव्हा पुनश्च विनंती मित्रांनो, कळकळीचं आवाहन आहे, या आवाहनाला नेहमीसारखाच तुम्ही प्रतिसाद द्याल ही अपेक्षा आहे. आणि प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादानं आपण जो विडा उचललेला आहे तो आपण नक्कीच पूर्ण करणार आहोत याची आम्हाला खात्री आहे. चला आता बघूया या मार्कर प्रकरणावरून देवेंद्र फडणवीस यांनी काय उत्तर दिलंय.
सवाल उठा रहे हैं। देखिए, अभी मैंने ये मार्कर मेरे को लगाया हुआ है, अब इसको मिटा के दिखाइए। देखिए कहीं मिट रहा है, देखिए आपके सामने कर रहा हूँ, कहीं मिट रहा है। ऐसा है कि हो सकता है कि किसी का इसके ऊपर ऑब्जेक्शन हो, इलेक्शन कमीशन ने देखना चाहिए और कुछ इस्तेमाल करना है तो करना चाहिए। मैं तो बोलता हूँ ऑयल पेंट करना है तो ऑयल पेंट करिए, चुनाव निष्पक्ष होने चाहिए। लेकिन हर चीज पर इस प्रकार से इश्यू तैयार करके मानो हमारे जो लोकतांत्रिक संस्थाएं हैं उन संस्थाओं के ऊपर एक प्रकार से प्रश्न चिन्ह निर्माण करना ये गलत बात है।
आपल्याकडचे विरोधक आहेत ना, रडारड करण्यासाठी फक्त कारणं शोधत असतात. त्यापैकीच हे ते कारण या विरोधकांनी शोधून काढलं आणि मग टीका करायला सुरुवात केली. कारण जे घवघवीत यश भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामधील 29 पैकी 22 महानगरपालिकांमध्ये मिळालेलं आहे ते ह्या विरोधकांच्या अजिबात पचनी पडलेलं नाहीये. हा, आता काही ठिकाणी भारतीय जनता पक्ष हा निवडून येणारच नव्हता हे सत्यच आहे, हे कोणी नाकारूच शकत नाही. आणि मालेगाव सारख्या ठिकाणी जिथे हिरवी मतं जास्त आहेत तिथे भारतीय जनता पक्ष जिंकेल अशी अपेक्षा सुद्धा कोणी करू शकत नाही किंवा कोणी केलीही नसेल आणि त्यानुसारच घडलेलं आहे. मात्र ही भाजपची जी घोडदौड आहे ही सुसाट झाली आहे बॉस यावेळेस. म्हणजे विधानसभेला जो रेकॉर्ड होता तोच रेकॉर्ड आहे. त्यानंतर नगर परिषद, नगरपालिका यांचे निकाल, तिथेही भाजपने मुसंडी मारलेली आहे. 3000 पेक्षा जास्त यांचे पार्षद निवडून आलेले. त्यानंतर आता 22 महानगरपालिकांवर यांचं अधिराज्य असणार आहे. म्हणजे विचार करा की कुठल्या कुठे फेकून दिलं यांनी सगळ्यांना. तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या विजयी उमेदवारांचं सगळ्यांचं अभिनंदन. जे पराभूत झालेले आहेत त्यांनी निराश न होता, नाराज न होता आपापल्या वॉर्डमध्ये नेहमीसारखं काम करतच राहावं. अर्थात हे काम करतात की नाही हा खूप मोठा प्रश्न आहे. कदाचित काम करत नसावेत म्हणूनच इतक्या मोठ्या संख्येने हे पडलेत. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांच्या आरोपावर काय उत्तर दिलं होतं हेच तुम्हाला दाखवायचं होतं, म्हणून हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आलेला आहे. तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये तुमची रजा घेतो. जाण्यापूर्वी परत एकदा कळकळीचं आवाहन, रुग्णसेवा, गोमातेची सेवा, मुलांचं शिक्षण आणि बळीराजा म्हणजेच आपला शेतकरी यांच्यासाठी आपण सेवा देत आहोत. यांच्या अडचणी सोडवण्याचा मनापासून प्रयत्न करत आहोत. सातत्यानं आपलं काम चालू आहे. निधी थोडासा कमी पडतोय मित्रांनो, त्यामुळे हात जोडून विनंती आहे, पुन्हा एकदा कळकळीचं आवाहन आहे की दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते निश्चित द्या. स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअपला टाका आणि त्याची रीतसर रजिस्टर्ड पावती मिळवा. तेव्हा प्रतीक्षेत आहोत मित्रांनो, काम खूप मोठं आहे आपल्याकडे आणि हे काम आपल्याला पूर्ण करायचं आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मामध्ये सहभागी होऊन परिवाराचे सदस्य बना. राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स आणि असेच राजकीय व्हिडिओज विश्लेषणात्मक बघण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
पतित पावन सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.